हॅलो मित्रांनो, नमस्कार. दैनंदिन जीवनामध्ये बरेच लोक phone Pay, Google पे आणि अदर यू पी आय ॲप्सचा वापर करत असतात. जवळपास सत्तर टक्के लोक यू पी आय ॲप्सचा वापर करत असतात. पण आता नवीनच एक स्कॅम समोर आलेला आहे. तो कसा, ते फोनपेद्वारे आपण जेवढे ट्रान्झॅक्शन करतो, समोरून जे ॲड येतात असतात किंवा अदर आपण ॲप्लिकेशन वापरतो, जसं आपलं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वगैरे, त्याच्यामध्ये ज्या ॲड येत असतात, नकळत आपल्याकडनं स्किप न करता त्या ॲडवर क्लिक केले जाते आणि आपला तिथे स्कॅम होतो. त्यामुळे एक लिंक आपल्या मोबाईलमधून ॲक्सेस केली जाते आणि ती लिंक सरळ फोनपेमध्ये ॲड करण्यात येते. ती फोनपेमध्ये ॲड केल्यानंतर आपले दर महिन्याला ऑटोपेने पैसे कट होत असतात. ते आपल्याला नकळत पैसे कट होतात. आपल्याला डायरेक्ट बँकेचा मेसेज येतो किंवा काही वेळेला बँकेचाही मेसेज येत नाही आणि आपले बॅलन्स कमी दिसते. आपण वारंवार बॅलन्स चेक करत असतो आणि आपले बॅलन्स कमी दिसत असते. बऱ्याच युजर युजर्स असतात, त्यांना ह्या गोष्टी माहिती नसून असे बऱ्याच ठिकाणी स्कॅम होत आले आहेत. तर आज आपण जाणून घेणार आहोत की ते स्कॅम आणि ते सिस्टीम कशी डिलीट करायची फोनपेमधून. जे लोक फोन Pay वापरत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात आधी phone Pay ओपन करून आपल्या प्रोफाईलमध्ये क्लिक करा आणि खाली स्क्रोल केल्यानंतर ऑटो पे हे ऑप्शन आपल्यासमोर दिसणार. नंतर ऑटो पेवर क्लिक करून समोर ऑटो लिंक झालेल्या ऑटो डेबिट लिंक दिसून येणार. आता बऱ्याच जणांना जे गेमिंग किंवा नेटफ्लिक्स वगैरे ऑनलाईन रिचार्ज अशा प्रकारे जे लोक ट्रान्झॅक्शन करतात, त्यांना या गोष्टींचा scam जास्त प्रमाणात होत असतो.
आता आपल्या केसमध्ये मी ऑलरेडी auto pay link delete केलेली असून
रिमूव्ह केलेली आहे. त्यामुळे ह्या छोट्याशा प्रोसेसने आपण आपले पैसे वाचवू शकतात आणि होणाऱ्या स्कॅमपासूनही वाचू शकतात. तर ही माहिती कशी वाटली मित्रांनो? जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.